हाय सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर कसे आहात सगळे? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असणार आहात आणि मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. तर झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? माझं काय अजून जेवण झालेलं नाही आहे आणि आज परत एकदा मी गावाला निघालेले आहे. तर आज नेमकं कुठं जायचं आहे हे नक्कीच तुम्हाला सांगणार आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करत जावा, कारण व्ह्यूज कमीच आहेत तुमचे. तर चला आता थोड्याच वेळात आपल्याला गावाला निघायचं आहे आणि आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय हे नक्की बघा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर हाय मित्रांनो, तर चला आता फायनली आपण निघालेलो आहोत गावाला. तर हे बघा ही गाडी आहे आणि ही गाडीमध्ये आम्ही निघालेलो आहोत. हे बघा ही फोर व्हीलर आहे. सोनाली हाय करा.
जेवण झालं का?
हाय.
गुड्डी
सर्वांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
दीदी
सर्वांनी पटापटा. नितीन शेठ, जेवण काय केलं होतं आज?
हाय करा.
हाय हाय.
हाय.
हाय हाय.
कार्तिक दादा आलेले. कार्तिक दादा लाईव्ह मध्ये स्वागत
मामी हाय.
अथर्व भैया.
आहे. जेवण झालं का कार्तिक दादा? तुम्हाला क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय.
तर बघा आता निघालेलो आहो आम्ही गावाला. ही गाडी आहे बघा, फोर व्हीलर आहे ही आणि आता निघालेलो आहोत आम्ही. तर नक्की आपला व्लॉग कंटिन्यू करा आणि चला भेटू आता पुढच्या प्रवासामध्ये.
जेवण झालं का तायंदाजी?
तर बघा मित्रांनो, ही फोर व्हीलर आहे आणि या फोर व्हीलरमध्ये आपण चाललेलो आहोत. ही माझी भाची आहे बघा,
अरे देवा, ये गडबड है बाबा.
नमस्कार. आणि इकडं दुसरी भाचीबाई आहे.
लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. काल किती वाजता आलते? तर गावडे दादा, आम्ही साडेतीन वाजता आलो होतो.
हे आमचे जावई आहेत बघा.
साडेतीन ते पाच दरम्यान आम्ही कालच आणि पंढरपूर.
तर हाय सगळ्यांना. तर बघा आत्ताच पोचलो आहोत आम्ही पाहुण्यांच्या घरी. आत्ता एवढ्यात पोहोचलो आणि चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर बघा शेजारी ऊस पण आहे. तर बघा हे घर आहे.
चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?
लाईव्ह चालू आहे का तुमचं?
सही. आम्हाला घ्या की.
घ्या घ्या.
हा हा.
चिकू हास, चिकू हास. नाही नाही चिकू हास.
हो फोन, हो फोन, हो फोन मध्ये आपण हे बघू हा. हो.
गुड्डी गुड्डी.
बेलीची नागिन निघाली,
हा बघा हे जेवण बनवलेलं आहे आणि आता जेवण खाई करायचंय.
मुन्ना डोळा लागला.
सांबर, भात, मिरची भजे, पापड, चपाती आणि फ्लावर वाटाण्याची भाजी असं जेवण बनवलंय आमच्या भाचीबाईने.
बेलीची नागिन निघाली, मुन्ना.
तर बघा आता जेवण पण चालू केले. हाय करा या सगळ्यांनी जेवायला, जेवायला या सगळ्यांनी. छान छान जेवण बनवलंय आमच्या ताई दिदीनी.
सारिका ताई.
भाजी स्माइल इकडे बघा.
थांबा थांबा.
त्यांची काय माझ्याकडे बघते.
जय भीम म्हणा.
ताई, अगं ताई, ते दुमडून नीट ठेव ते सगळं.
चिकू.
ताई, ते नीट ठेव. जेवण वाढले ना, घे ना खाऊ. आले. मला वाटलं ह्यांना लय भुका लागल्यात म्हणून मी आपलं इकडे भारी हो.
हम्म भारी.
दोन दोन हं? ए, दीदी तुझ्याकडे यायला लागली, तिला दे ना वर.
चिकू,
पिलू, चल. तसं नको करू, ती यायची. शुभम झोपलाय होय.
कसलं छान वाटतंय गुड्डी, बघा ना.
एकदम सुंदर. हे किती सुंदर आहे हो.
किती छान वाटतंय बघा ना.
हम्म एकदम मनमोहक.
मस्त वाटतंय.
हम्म
छान आहे इकडं पण वातावरण. पपईचं झाड आहे.
कोणच नाही पाठवून दिला मी. चला, येऊ का सलोनी? हा, या.
आजी येऊ का?
पोहोचल्या. हो हो.
चला येऊ का मग?
हा, या. चला चल, मला जाताना पप्पी दे. चल, जाताना मला पप्पी दे. सावकाश. पप्पी दे की, पी दे ना. फोन करा.
या तुम्हीच जाऊन
मम्माकडे जा.
हा.
तिला देते आम्ही काय. मला पी दे ना. मला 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 दे. मला पी दे.
अरे तिचे पूर्ण हे निघलेली टिप टिप.
तुझी आखली तिकडचे. दौडलं या, दौडलं या मम्मी पप्पा संग. मला मावशी घे. मावशी.
तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअरसुद्धा करा, कारण व्हिडिओला व्ह्यूज खूपच कमी येत आहेत. तर व्ह्यूज जास्तीत जास्त आले पाहिजे असं सगळ्यांनी प्रतिसाद द्या आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
हा, बोल ना.
सकाळी आले ना आपण. काय म्हणता, एसटीने आलं तरी होते. हा, एक.